नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तिळगुळाची चिक्की म्हटलं की सर्वांनाच आवडते, पण ही चिक्की बऱ्याचदा कडक बनते. तर कडक न बनता ही कुरकुरीत कशी बनवायची हे आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण घेतला आहे 1 वाटी गूळ आणि 1 वाटी तीळ. एका वाटीमध्ये मी थोडीशी साखर, 3 ते 4 वेलची आणि जायफळ घेतलेले आहे. हे मिक्सीच्या भांड्याला लावून ह्याची पावडर बनवून घेऊ आपण, म्हणजे आपल्या चिक्कीची टेस्ट छान येईल. सर्वात आधी एका पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं. ह्याच्यावरच आपण चिक्की बनवणार आहोत. तर हे काम आधीच करून ठेवायचं, म्हणजे वेळेवर धावपळ होत नाही. साईडला गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मध्यम टू लो ठेवायची आणि त्याच्यावर हे तीळ भाजून घ्यायचे. फुल फ्लेमवर जर भाजले तर आपल्या चिक्कीची चव बदलेल, त्यामुळे मध्यम टू लो गॅसवरच हे तीळ भाजायचे आणि तीळ तडतडायला लागले की लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घातलं आहे. 1 वाटी गूळ घालणार आहोत आपण त्याच्यावर. तूप घातल्यामुळे काय होईल की चिक्कीची चव तर छान येईलच, पण आपली चिक्की एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनेल, खाताना दाताला चिपकणार नाही. तर साधारण एका मिनिटातच आपला गूळ विरघळलेला आहे. ही चिक्की अगदी तुम्ही 10 ते 12 दिवस आधी बनवून ठेवू शकता, बिलकुल खराब होणार नाही आणि बनवायला जास्त वेळही लागत नाही. गुळाला ह्या पद्धतीने असे बुडबुडे यायला लागले की जी वेलची आणि जायफळ पावडर बनवली होती ती घालूया आपण ह्याच्यामध्ये आणि मिक्स करायचं. ह्या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची. एका वाटीमध्ये आपण पाणी घेऊया आणि त्याच्यामध्ये ह्या मिश्रणाचा एक थेंब टाकून बघायचा. ह्याची जर ह्या पद्धतीने गोळी बनवता आली तर आपला गुळाचा पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. थोडंसं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी लगेच तीळ घातले. आता गॅसची फ्लेम एकदम लो आहे. हे मिश्रण थोडंसं मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आणि लगेच हे मिश्रण तूप लावलेल्या पोळपाटावर टाकायचं. हे मिश्रण खूप गरम आहे तेव्हा काळजीपूर्वक टाकायचं.
आता एखाद्या चमच्याच्या सहाय्याने असं थपथपवून घ्यायचं. पोळपाटावर मिश्रण टाकल्यानंतर ही कामं थोडी फास्ट करायची, कारण हे मिश्रण लगेच कडक व्हायला सुरुवात होते. एखाद्या वाटीला तूप लावूनसुद्धा तुम्ही हे करू शकता. असं मी लाटण्याला थोडासा तुपाचा हात लावला आहे आणि अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं. तुम्हाला कितपत पातळ ही चिक्की बनवायची त्यानुसार तुम्ही हे मिश्रण लाटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे आपली चिक्की कुरकुरी राहील. ह्या पद्धतीने लाटून झाल्यानंतर सुरीला पण थोडंसं तूप लावलेलं आहे. आता पटापट ह्याच्या वड्या बनवून घ्यायच्या, कारण मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप टेस्टी बनतात ह्या पद्धतीने बनवलेल्या चिक्की किंवा वड्या, एकदम टेस्टी बनते, सर्वांना आवडते. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर ही चिक्की परफेक्ट बनेल.
तर बघा, अगदी एकसारख्या आपल्या चिक्की बनलेल्या आहेत. ही चिक्की बनवताना गॅसची फ्लेम मध्यम टू लोच ठेवायची, म्हणजे ह्याची चव छान येईल. आणि तीळ भाजताना तडतडायला लागले की लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, म्हणजे जास्त भाजल्या जाणार नाही. कारण काय होतं की
पाकात घालताना पाकसुद्धा खूप गरम असतो, त्या पाकासोबतसुद्धा हे तीळ भाजले जातात.
बघा, अगदी एकसारखे झालेले आहे, खूप सुंदर लागते, एकदम कुरकुरी बनते. तर ह्या पद्धतीने तुम्ही चिक्की नक्की बनवून बघा, नक्कीच आवडेल. आणि अगदी वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून तुम्ही 10-12 दिवस आधीसुद्धा बनवलीत तर महिना दीड महिना छान राहते ही चिक्की. तर ह्या पद्धतीची चिक्की नक्की बनवा, नक्कीच सर्वांना आवडेल. धन्यवाद.